माझे नाव दीपक श्रीगोंडा देवशिंगे, राहणार वालनेचवाडी, वय वर्षे सत्तेचाळीस. मला मणक्याचा खूप त्रास होता.
हे मिस्टर आहेत माझे सर आणि यांना खूप म्हणजे खूप मणक्याचा त्रास होता. त्यांना चालता उठता येत नव्हतं, बसता पण येत नव्हतं. एकदा झोपून राहिले की उठण्यासाठी अर्धा तास तरी लागायचा, इतका त्यांच्या कमरेत पेन पेन होत होतं. पण ज्यावेळेला आम्ही सरांच्याकडे पहिल्यांदा आलो, पण सरांनी आम्हाला ऑपरेशनचा सल्ला दिला. पण हे मिस्टर आहेत ते तयार नव्हते ऑपरेशनसाठी. आम्ही परत घरी गेलो. परत तिथून यांना जबरदस्तीनं आमच्या घरच्यांनी मी जबरदस्तीनं हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो, कारण ऑपरेशनसाठी इतरांनी भीती घातली होती की मणक्याचं ऑपरेशन काही सक्सेसफुल होत नाही. त्यामुळं एवढे घाबरले होते की ऑपरेशन नाहीच म्हणून बसले होते. पण सरांनी शंभर टक्के गॅरंटी दिली आणि तसं सरांनी करून पण दाखवलं. पण ज्यावेळेला ऑपरेशन केलं सरांनी, त्या दोन दिवस आधी यांना ॲडमिट करून घेतलं. दोन दिवसानंतर यांची पूर्ण मानसिक शारीरिक तया म्हणजे तयारी करून घेतली सरांनी आणि ऑपरेशन वगैरे केलं. पण ऑपरेशन केलं पण ऑपरेशन खूपच छान झालं आणि दुसऱ्या दिवशीच ते स्वतः चालू लागले. कुठल्या पण आधाराची सुद्धा त्यांना गरज नव्हती. आणि आज बरोबर दोन दोन महिने झाले ऑपरेशन होऊन, पण कोणताही त्रास नाही आहे. ते स्वतः उठू शकतात, स्वतः बसू शकतात, स्वतः चालू शकतात आणि पायऱ्यासुद्धा उतरू शकतात. पायऱ्या उतरणं त्यांच्यासाठी खूपच मुश्किल होतं. पण हिमांशू सरांच्या ट्रीटमेंट आणि त्यांचा पेशंटबद्दलचा जी जिज्ञासूपणा आणि त्यांचा दिलासा आणि त्यांची ट्रीटमेंट देण्याची पद्धत किंवा ही खूपच चांगली आहे. त्यामुळं त्यांचं ऑपरेशन खूपच छान आणि व्यवस्थित झाले. मला तर म्हणजे वाटतसुद्धा नव्हतं की एवढं व्यवस्थित हे चालू शकतील, पण ते सरांनी करून दाखवलं. आणि ऑपरेशन नंतर तीन चार महिने उठता येत नाही, बसता येत नाही किंवा झोपून राहतात असं म्हणजे लोकांचा गैरसमज भरपूर आहे, पण तसं काहीसुद्धा नाही आहे. ऑपरेशन नंतर ज्यावेळेला I C यूमधून बाहेर काढतात त्या दुसऱ्या दिवशीच आमचे तरी पेशंट चालले. त्यामुळं मला नाही वाटत की ऑपरेशन नंतर तीन चार महिने उठणं बसणं हे अशक्य आहे, असं काहीच नाही आहे. आणि जे खरोखरच मणक्याचा त्रास ज्यांना आहे त्यांनी खरोखरच ऑपरेशन करून घ्यावं, काहीसुद्धा प्रॉब्लेम नाही आहे.
आणि आता मी व्यवस्थित आहे. मणक्याचा त्रास ज्यांना आहे त्याने ऑपरेशन करण्यास काही हरकत नाही. ऑपरेशन व्यवस्थित होतं, व्यवस्थित चालतो आणि कुठल्याही माणसाला जर त्रास होत असेल तर वेळेत ऑपरेशन करून वेळेत बरं व्हावं आणि लवकरात लवकर बरं होतं. जर तुम्ही जास्त वेळ घालवला तर तुम्हाला त्रास जास्त होईल. त्याच्यासाठी तुम्ही लवकरात लवकर ऑपरेशन करून व्यवस्थित व्हा, काही प्रॉब्लेम येत नाही.